गजर आहे. हा गजर जो मी गातोय, आमची माऊली गुरुदास, गुरुदास म्हणजे चंद्रकांत कदम. ज्यावेळी सर्वोदय हॉस्पिटलमध्ये पांडुरंगाची आणि विठ्ठल रखुमाईची स्थापना होत होती, 56 फीट ही एवढी मूर्ती आहे सर्वोदय हॉस्पिटलमध्ये, म्हणजे प्रति पंढरपूर म्हणतात घाटकोपरला. त्यावेळी माऊलीनी हे काव्य केलेलं आहे की पंढरपुरात पांडुरंग एकटाच उभा आहे विटेवरती आणि रखुमाई बाजूच्या देवळात आहे, असा प्रसंग तिथे होता. म्हणून त्यांनी हा गजर लिहिलाय त्या तिथे बसून त्या हॉस्पिटलमध्ये, म्हणून मुद्दाम गातोय म्हणजे तुम्ही ऐकला असेल तो. सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला. कारण पंढरपुरात आज सर्व संत मंडळी, भक्त लोक, भाविक लोक आज पांडुरंगाच्या दर्शनाला गेलेले आहेत आणि बघतात तर पांडुरंग एकटेच उभे आहेत. म्हणून सर्व मंडळी तिकडे गेली आहे पांडुरंगाकडे. पांडुरंगाला विचारतायत, पांडुरंगा आमची माता रुक्मिण माता कुठे आहे? मग पांडुरंग त्यांना भक्तांना सांगतायत की मी जेव्हा जेव्हा तुम्ही माझा धावा करता त्यावेळी मी तुमच्या हाकेला धावत असतो, तिच्याकडे मला लक्ष देता येत नाही, म्हणून तिला माझा रुसवा आलेला आहे, म्हणून ती बाजूच्या देवळात रुसवान बसलेली आहे. तुम्ही जर म्हणत असाल ती का रुसली आहे तर तुमच्याबरोबर मी येतो, आपण तिला विचारूया. आणि ते आता तिला विचारतायत, सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला, सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला, रखुमाई म्हणते फुगवून गाल, भक्तांच्या चालीवर तुमचा चाल.
भक्तांच्या चालीवर तुमचा चाल, भक्तांच्या चालीवर तुमचा चाल.
हो, एकदम फुगलेली, एकदम रुसून बसलेली ना ती. आपल्या पण घरी परिस्थिती तीच असते. जर तुम्ही सांगितलेलं काम ऐकलात नाही मग तुमची काय खैर नाही. तीच परिस्थिती इथे आहे. गालबील फुगवून अगदी रवलेली म्हणते, मी एवढी घरी आहे तर माझी थोडी तरी तुम्हाला काळजी. हा, उठले सुटले आपले भक्तांच्याच घरी. म्हणून काय म्हणते, या भगता घरी काय ठेवलंय हो. बघायचे तेव्हा त्यांच्याच घरी जात असतात. आपल्या घरी एक आहे याची काळजी असावी तुम्हाला. या भगता घरी काय ठेवलंय हो कुटकुट रुसायला.
रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
कोणती तुमची जणी का फणी,
कोणती तुमची जणी का फणी, कोणती तुमची जणी का फणी,
तिची तुम्ही केली तर वेणी फणी.
तिची तुम्ही केली वेणी फणी, तिची तुम्ही केली वेणी फणी.
हो, एवढी वर्ष झाली, एवढा आपला संसार चालू झाला, पण चुकून कधी माझ्या डोकीला तुम्ही हात लावला, तिच्याकडे गेला, तिची वेणी काय घातलात, तिचा अंबाडा काय घातलात, तिचा खोपा काय काढलात, हा एवढ्यावर थांबले नाही. पुढे काय केलं बघा. कळण कांडून सरळ गेला, कळण कांडण करून गेला लुगडी धुवायला.
रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
तो एक वेडा तुकोबावानी,
तो एक तुकोबा वाणी, तो एक वेडा तुकोबा वाणी.
हो, त्यानं कुठं लिहिली चार दोन गाणी?
त्यानं कुठं लिहिली चार दोन गाणी, त्यानं कुठं लिहिली चार दोन गाणी.
हो, त्यांनी कुठे चार दोन अभंग लिहिले? केवढं मोठं उचलून धरलात त्याला. हा, एवढं सगळं एवढं काय मोठं केलं त्यांनी, म्हणून काय करायचं तुम्ही? त्याच्यासाठी विमान मागवायचं, त्याच्यासाठी काय विमान धाडायचं, त्याच्यासाठी काय विमान धाडायचं फुकट बसायला.
रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुजायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुजायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुजायला.
आणखीन तो एक सेना न्हावी,
आणखीन तो एक सेना न्हावी, आणखीन तो एक सेना न्हावी.
त्याची ती धोपटी तुम्ही का घ्यावी?
त्याची ती धोपटी तुम्ही का घ्यावी, त्याची ती धोपटी तुम्ही का घ्यावी.
हो, सेना न्हावी याची तब्येत बरी नव्हती आणि तब्येत बरी नसल्या कारणामुळे राजाची रोज करायला जायचे ते हजामत. धोपटी घेतल्यानी आणि हे सुटले आणि एवढी मुलामय दाढी त्यांची केली त्यांनी. एवढं त्या राजाला एवढं बरं वाटलं. आता समजा उद्या मी महिला मंडळामध्ये गेले तर काय म्हणतील? वैती वैती जाताना हिचो घो शाबू लावायचा धंदा करतो असं जर म्हटलं तर मला केवढ्याला पडेल हो. हा, त्याच्यावर थांबले नाही. राज्याची केली स्वतः हजामत, राज्याची केली स्वतः हजामत, बसला साजायला.
रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुजायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुजायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुजायला.
भले दामाजीन धान्य वाटलं,
भले दामाजीन धान्य वाटलं, भले दामाजीन धान्य वाटलं.
यासाठी तुम्ही काय करावं म्हटलं?
त्यासाठी तुम्ही काय करावं म्हटलं, त्यासाठी तुम्ही काय म्हटलं.
पितांबर सोडून लंगोटी शिवाय, पितांबर सोडून लंगोटी शिवाय काय नव्हतं नेसायला.
रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुजायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुजायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुजायला.
नाम्याचा गेला कीर्तन ऐकायला,
आम्याच गेला कीर्तन ऐकायला, आम्याच गेला कीर्तन ऐकायला.
अंगात आल्या वाणी लागला नाचायला.
अंगात आल्या वाणी लागला नाचायला, अंगात आल्या वाणी लागला नाचायला.
नामदेवाचं कीर्तन चालू होतं बाजूच्या वाडीत. नामदेवाचं कीर्तन नामाचा गजर ऐकल्याबरोबर हे सुटले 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 आणि करायचं काय मग? आम्ही समोर बसलेली, हे नाचायला लागले. नाचता नाचता एवढा मोठा प्रसंग घडला, अंगात आल्या वाणी लागला नाचायला.
अंगात आल्या वाणी लागला नाचायला, अंगात आल्या वाणी लागला नाचायला.
हो, नामस्मरणाची दिंडी चालू झाली, अंगात आलं त्यांच्या. अंगात येता येता काय मोठा घोटाळा झाला माहिती आहे तुम्हाला? कलिबर त्या पितांबरीचा त्या निरीमधली एक निरी खाली घसरल्याबरोबर आता काय होईल नि काय नाही हिची काळजी वाटायला लागली मला. करायचं काय? पण कबीर होता, कलिबर कबीर होता, कलिबरतीचा कबीर होता, सावध करायला.
रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुजायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुजायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुजायला.
गोरोबा संग मडकी घडवली.
गोरोबा संगे मडकी घडवली, गोरोबा संगे मडकी घडवली.
बघा पांडुरंगाची काय भक्तांसाठी काय काय केलं त्यांनी. भक्तांसाठी टायमावर धावत होते हाक मारल्याबरोबर. गोरोबा संग मडकी घडवली,
गोरोबा संगे मडकी घडवली, गोरोबा संगे मडकी घडवली.
रोहिदासा संग सावरी रंगवली.
रोहिदास संगे चामडी रंगवली, रोहिदास संगे चामडी रंगवली.
आता कोण माती सांगा गुरुना, आता कोण माती सांगा गुरुना, काय झालं हसायला.
रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुजायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुजायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुजायला. आवड्या हरी ऐकल्या तरी काय झालं रुसायला. आवड्या हरी ऐकल्या तरी काय झालं रुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुजायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुजायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुजायला.